मित्रांनो, आम्ही बसलेलो आहे इथे ट्रेनमध्ये आणि ट्रेनमध्ये बघू शकता तुम्ही आमच्याबरोबर आपले मोन्या भाऊ आहे, आपले बच्चा आहे, बच्चा बरोबर आहे स्वप्नील भाऊ. अरे हा स्वप्नील भाऊ झोपून गेला डायरेक्ट. जसं विरारमधून ट्रेन सुटली नाही तसं स्वप्नील भाऊ डायरेक्ट झोपलेला आहे इथे. का झोपायचं नाटक करतोय हे मला बघायला बघायचं आहे आता. आणि इथे प्रतिभा बसलेली आहे माझ्या बाजूला. प्रतिभा रील्स बघते, कारण प्रतिभा ट्रेनमधून जाते तर मला बोलते हो हे रील्स बनवू ते रील्स बनवू. मी नाही, ट्रेनमध्ये जरा पण नाही, कारण की आपल्याला लाज वाटते, कारण पब्लिक असते त्याच्यामुळे. आणि इथे प्रतिभा बघा आ, काय नाही मागे ते फुल रील्स वगैरे बघते. तसं आम्ही दादरला पोचलो. दादरला पोचल्यानंतर आम्हाला जायचं होतं सायनला आणि सायनला जायचं कसं तर इथे ट्रेनला एवढी गर्दी दादर स्टेशनला. मला तर सवय होती, चल मी जॉबला जायचो इकडून तिकडून तर मला माहीत होतं, पण फॅमिलीला घेऊन जायचं म्हणजे एवढ्या गर्दीमध्ये. ही कल्याण ट्रेन होती, कल्याण ट्रेन आम्ही सोडून दिली, कारण आम्ही बोललो ठाण्याने जाऊ, ठाण्या ट्रेनला थोडीशी गर्दी कमी असेल. दुसऱ्या स्टेशनला उतरायचं होतं पण इथे चढायला जागा नव्हती. असं वा माझ्यासाठी तर पूर्ण फुरसतमध्ये जाऊ शकतो आपण, पण पूर्ण फॅमिलीला आपल्याला घेऊन जायचं असेल, बच्चा होता, प्रतिभा होती, तर नाही जमत या गोष्टीसाठी. म्हणून मी दुसऱ्या ट्रेनचा वेट करत होतो. आम्ही बोललो की थांबा जरा, कारण इथून तर मी पहिल्या ट्रेनने जायचं होतो विरारवरून दादर, दादरवरून ठाणा, ठाण्यावरून घनसोली. माझा हाच टाईम होता संध्याकाळचा सात साडेसातचा, जेव्हा मी घरातून निघायचो आणि इथे साडेआठ नऊ वाजता पोचायचो. खूप गर्दी असते, खूप म्हणजे खूप दादरला गर्दी असते. पोचला तुमचा भाव कायदेशीर पद्धतीने जिथे जायचं तिथे, पण तुमचा भाव एक काय करतोय, तुमचा भाव लावतोय शॉर्ट्स कायदेशीर म्हणजे फटाकडे आहेत आणि तुमचा भाऊ घाबरून इकडे आलेला आहे. तुम्ही तुमच्या भावाचा पॅटर्न नाही बघितला माचीसचा, ने नक्की बघा पुढे माचीस कसा पेटवतो तुमचा भाऊ पॅटर्न वाईज. आणि इथे हे शॉर्ट्स लागतात आणि तुमच्या भावाचा एक सीन इथे झालेला आहे. ह्यातला एक शॉर्ट्सची चिंगारी जी आहे ती तुमच्या भावाच्या अंगावर उडालेली आहे, कारण तुमचा भाऊ इथं कायदेशीर डान्स वगैरे करत होता. बॅक म्हणजे बोलतात ना <laughs> डी जे समोर आपल्याला लाज वाटते थोडीशी बँचो बेंचो समोर, पण कोण नसेल तिथे आपण कायदेशीर डान्स करतो. आणि इथे तुमचा भाऊ डान्स करता करता अचानक भयानकमध्ये ती ठिणगी आहे आगीची, ती तुमच्या भावाच्या खांद्यावर उडाली, डोक्यावर उडाली. तुमचा भाऊ कायदेशीर एकदम तरतर तर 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 मोरासारखा तुरु तुरु नाचत नाचत डायरेक्ट साईडला आला. आता तुमच्या भावाचा पॅटर्न जो आहे, जो माचीस पेटवायचा, माचीसची काडी, तर तुम्ही बघू शकता तुमच्या भावाचा पॅटर्न. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा पॅटर्न आवडला की नाही. बघा हा पॅटर्न बघितला तुमच्या भावाने कसा एकदम कायदेशीर माचीसची काडी जाळलेली आहे. आणि इथे तुम्हाला ही वात असते ना, ती झर्र करून अशी जाते ना, तर भीती वाटते इकडे. म्हणून तुमचा भाऊ कायदेशीर एकदम पळत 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 एकदम कायदेशीर, वय वाव काय रिंग, एकदम शॉर्ट्स कायदेशीर इथे झालेले आहे. आणि इथे नंतर शॉर्ट्स लावून झाल्याच्या नंतर आम्ही आलेलो आहे इथे. नवरी वगैरे रडते रडते नवरी असं मला वाटत होतं, पण तिला मी बोललो की बाई जाऊ दे, रडू नको ग, हे ते. ती बोलते अहो अरे दादा माझ्या डोळ्यामध्ये हळदी गेली म्हणून झोमते ते हळदी, म्हणून मी डोळे पुसते. माझा पचकावडा झाला. मग ताईने मला लगेच कायदेशीर बोलली ये एक फोटो काढ आमच्याबरोबर, थोडासा मानपान दिला, खूप बरं वाटलं मला. एक फोटो बिटो काढला कायदेशीर आमच्याबरोबर, ते thank you very much त्यासाठी. आणि इथे त्याच्यानंतर जेव्हा फोटो वगैरे काढले बघा, सुजलने इकडे टेक घेतलेला आणि सुजलची इथे हुलाहुल चालू आहे. सुजलची हुलाहुल चालू, शॉर्ट्स लावायची. आमची फाटते तर आहे, फाटेल पण थोडा अभिमान वाटेल या हिशोबाने. सुजलने पण कायदेशीर एकदम शॉर्ट्स लावलेले आहे कडकमध्ये, बघा तुम्ही बघू शकता. आणि सुजल पण नाचतोय कायदेशीर. पुढे व्हिडिओ तुम्ही बघितलं तुम्हाला डान्सचा व्हिडिओ खूप भारी वाटेल, कारण इथे आई आलेली आहे हळदी लावायला, कारण की आमच्या मोठे पप्पा जे आहेत, मोठ्या पप्पांच्या मुलीची हळदी म्हणजे कायदेशीर कुटुंबातील सगळ्यात मोठी माणसं म्हणजे मोठी माणसं म्हणजे मोठे पप्पा, त्यांचं लग्न, मोठ्या पप्पांचं नाही, मोठ्या पप्पांच्या मुलीचं, तर पूर्ण फॅमिली कायदेशीर आलीच पाहिजे. आणि इथे आम्ही खूप मस्ती केलेली आहे, खूप धमाल केलेली आहे हळदीमध्ये. सगळेच हळदीमध्ये धमाल करतात आपापल्या परिवाराबरोबर, आपापल्या जागेवर. पण इथे आम्ही पण धमाल केलेली आहे. प्रतिभा आलेली आहे हळदी लावायला. प्रतिभा पण इथे शायनिंग विनिंग मारत आट कायदेशीर एकदम आट. आणि प्रतिभाने पण इथे फोटो काढायचा पूर्णपणे लाभ घेतलेला आहे. पहा, तुम्ही बघू शकता, फोटोबानी पण इथे, प्रतिभानी पण इथे फोटोबानी बोलते, <laughs> प्रतिभानी पण इथे फोटो काढलेले आहेत कडकमध्ये. ओ सुजल भाऊ पण आलेले आहे आपल्या हळद लावायला. सुजल भाऊचे पप्पा आलेले आहेत कायदेशीर. आपला स्वप्नील भाऊ आलेला आहे आणि हा लगेच आलेला आहे तो आपला मोन्या भाऊ, जो आपण कानेवाडीचा आहे, अं, आपला भाऊ आहे, काकांचा मुलगा तो पण. आणि इथे आई सगळ्यांना हळद लावता लावता, हे पहा, तुम्ही बघू शकता, अशी एक व्यक्ती असते हळदीला की तो सगळ्यांना हळद लावणार आणि मस्तपैकी एन्जॉय करणार ते आपली आई. आणि हा भाऊ पण एकदम कायदेशीर एन्जॉय केला आणि स्टार्ट टू एंडपर्यंत हा नाचलेला भाऊ. त्यांची मम्मी आहे, आमच्या अक्का म्हणजे मोठी आत्या आणि ते त्यांची मिसेस. तर चला, एकदम डान्स एन्जॉय करू आपण. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.